तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर काय करा, फक्त आपल्याला subscribe करा आणि बाकी व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करत जा, शेअर करत जा, म्हणजे कसं जास्त लोकांपर्यंत पोहोचतील आणि मला पण व्हिडिओ बनायला जरा बरं वाटत जाईल. तर ठीक आहे, तर आज आपण काय करणार आहे तर तुम्हाला सांगतो. आज आपल्याला फवारायचं आहे, पण काय फवारायचं हरभरा, आणि काय फवारायचं आहे कशासाठी ते सगळं सांगतो तुम्हाला. तर आज आपल्याला हरभऱ्यावर काही घटे म्हणजे घटे लागलेले आहेत आणि भरायला लागलेले आहेत काही काही अर्धे. तर त्याच्यात काय झालं माहिती आहे का, आळी पडलेली आहे आळी. तर त्याच्यासाठी काय वापरायचं आणि परत दाणे भरायला लागलेले म्हणजे त्याला पण साईज वाढवायची, त्याच्यासाठी पण काय करायचं तर हे तुम्हाला सांगतो मी. तर काय यूज करायचं कशा ते तर सांगितलं कशासाठी ते तुम्हाला सांगतो. तर तुम्ही पाहू शकता आपला हरभरा आहे, तर हे पाहू शकता बघा कसे हे असे घट वगैरे लागलेले आहेत आणि भरायला पण लागलेले आहेत. तर त्याच्यासाठी कसं दाणा हे जे आतले दाणे असते ते पण भरले पाहिजे ना, नाहीतर तुम्हाला माहितीच आहे काय किती हे केलं तरी दाणे भरत नाही, मग काय फायदा एवढं हे करून. ते एक झालं. त्याच्यासाठी एक आपल्याला दाणे भरायसाठी एक कोण कोणतं औषध आणि नंतर काही काही ह्याच्यात नाही दाखव, काही काही ह्याच्यात आहे ना आळ्या येतात, तर त्या आळ्या काय करते असे एकदम होल पाडून काहीच ठेवत नाहीत दाणा. तर त्याच्यासाठी एक इन्सेक्टिसाईड पाहिजे, म्हणजे कीटकनाशक वापरलं पाहिजे. आणि दाणे भरायला कोणतं तरी एक ग्रो प्लांट ग्रोथ लेगर प्लॅ प्लांट ग्रोथसाठी काहीतरी एक काय म्हणतो आपण टॉनिक किंवा काहीतरी <clears throat> सूक्ष्म जीवखतं वापरलं पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण झिरो झिरो पन्नास पण वापरू शकतो किंवा दुसरं पण अजून काही वापरू शकतो, पण झिरो झिरो पन्नासपेक्षा एक बेटर आहे, ते तुम्हाला मी सांगतो आता, ते दाखवतो किती वाय. तर मित्रांनो आपण तुम्हाला सांगतो काय काय घेऊन आलेलो आहेत आपण औषधं. तर पाहू शकता हे बघा चिठ्ठी पण अजून त्यातच आहे. तर हे एक आहे आपलं दाणे भरायसाठी आणि दुसरं एक आहे लिक्विड, हे आपलं सॉरी हे दाणे भरायसाठी आणि कीटक लाल का कीटकनाशकसाठी. तर तुम्हाला सांगतो काय, तर हे दाणे भरायसाठी एक प्राईम गोल्ड आणलं आहे. प्राईम गोल्ड गिबरलिक ॲसिड आहे, zero zero one point percent प्ल हो का प्लॅन्ट ग्रोथ रेग्युलेटर. हे आहे ना झिरो झिरो पन्नासपेक्षा एकदम भारी आहे, एकदम भारी आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा चांगले आहे. आणि <clears throat> हे किती एक पाचशे एम एलची म्हणजे अर्धा लिटरची बाटली किती जास्त रुपये लेत नाही, साडेचारशे रुपयाची. आणि किती वापरायचं आहे फक्त पंधरा लिटर पंपासाठी तीस एम एल आहे, म्हणजे एवढ्या एका ह्याच्यात सोळा पंप इझिली होऊन जाते, थोडं वर उरतं पण आपण सोळा पंप होऊन जाते बरोबर एकदम. तर हे एकदम बेस्ट आहे दाणे भरायसाठी, तुम्ही पाहू शकता, हे घेऊ शकता. झिरो झिरो पन्नास किंवा झिरो बावन्न चौतीस ते पण चांगले येतं, पण त्या हे पण एक त्याच्यापेक्षा चांगला <clears throat> आहे एक लिक्विड.
नंतर दुसरं तुम्हाला म्हणलं होतं आळ्या पडल्या, तर आळ्या पडल्यावर काय करते, ते सगळे खाऊन घेते दाणे आणि सगळं आतमध्ये पोकळ करून टाकतं, काही पण ठेवत नाही. तर हे कोणतंही आपलं एक इन्सेक्टिसाईड कीटकनाशक आहे, एक्सप्लोड म्हणून एक कीटकनाशक आहे, पाहू शकता तुम्ही. ते फक्त किती घ्यायचं आपल्याला, दोन चमचे घ्यायचे आणि किती आहे बघा, बघू शकता तुम्ही पण. हे पण एक साडेतीनशे रुपयाचं आहे. तर <clears throat> साडेतीनशे रुपयाचं हे पण सोळा पंपाला होऊन जाते. म्हणजे जवळपास आपल्या आठशे रुपयात सोळा पंप म्हणजे दोन एकरच्या पुढं जाते. तुम्हाला दोन एकर धरा, दोन अडीच एकर एवढं होऊन जाते. पण ह्याच्यामुळे ना तुमचं <clears throat> एवढं प्रोडक्शन म्हणजे एवढं वाढेल ना, काय वाटणार नाही. आठशे रुपये जातील पण तुमचा फायदा नक्कीच होईल ह्याच्यात काही ना काही. तर पाहू शकता तो. तर आता मी हे चालू करणार आहे मारायला आत्ता. तर तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करत जा, शेअर करत जा, म्हणजे कसं मला पण नवीन व्हिडिओ बनवायला जरा चांगलं वाटत जाईल, तुमच्यापर्यंत अशी नवीन नवीन माहिती द्यायला. तर चला, मला पण आता फवारायचं आहे बघा, पंपच आणलेला आहे इथं, टिपाडे वगैरे. चला तर धन्यवाद मित्रांनो. हेलो दोस्तों, मैं हूँ Sagar Bangar. तो subscribe करें मेरे चैनल को और लेटेस्ट वीडियो देखने के लिए बेल आइकॉन को भी प्रेस कीजिए. Thank you.